हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी निशा स्वागत करते तुम्हा सगळ्यांचं आपल्या marathi jivan ह्या चॅनलवर. सर्वप्रथम माझ्या सगळ्या गोडताईंना श्री स्वामी समर्थ. तर एकादशी होती, मागची एकादशी पकडलेली, तर ही परत एकादशी येते पंधरा किंवा एक महिन्याने येते वाटतं, ती पण आपल्याला धरावीच लागते. मग ही पण एकादशी आम्ही सगळ्यांनी धरलेली होती. सकाळी तर मग आम्ही केलेला होता साबुदाणा आणि मग दोन वेळेस तेच तेच खायला नको वाटतं म्हणून मग धिरडे केले मस्त भगरीचे. त्याला आपण थालीपीठ पण म्हणतो, पण असं आपल्या भाषेत म्हणजे धिरडं म्हणतो, कोणी धिरडं म्हणतो, कोणी थालीपीठ म्हणतं, कोणी काय म्हणतं, असं वेगळे वेगळे नावं आहेत. तर मस्त असं थालीपीठ केले खूप छान. आणि नॉनस्टिक तवा होता पण मी तो काही घेतला नाही, चला म्हटलं पोळींचाच आहे तर तोच घेते, कारण नॉनस्टिक तव्याला आहे ना थोडं ते त्याचं नॉनस्टिक ते जे आहे ते निघालेलं आहे आणि व्यवस्थित त्याच्यावर येत नाही. त्याच्यापेक्षा मग हा आपला साधा तवा आहे त्याच्यावर मस्त तेल लावून खूप छान असे धिरडे होतात आणि टेस्टीसुद्धा येतात. तर तेच मी करून घेत होते आणि गरम गरम सगळ्यांना लगेच खायला देऊन दिले. हे कसं असतं माहिती का, गरम गरम खायला दिले की लगे तेव्हाच चव पण त्याची छान येते, म्हणजे टेस्ट छान लागते आणि मजासुद्धा येते खायला. आणि दोन एकसुद्धा म्हणजे दोन तीन आपण खाऊन जातो आणि गार झालं का ते खाऊशी वाटत नाही, म्हणून गरम गरम लगेच मी करत होते आणि एका साईडला देत होते आणि एका साईडला बाळाच्या जेवणाची सुद्धा तयारी करत होते. तो सुद्धा इतर गोष्टी काही खात नाही जास्त, म्हणजे आता दूध काला म्हणतो आपण, आपलं दूध आणि पोळी ते मिक्स करून दिलं तर ते पण एवढं खात नाही. डाळ भात केला तर तो थोडंफार खातो, म्हणून मग त्याला डाळ भात करत होते. सध्या तो काहीच म्हणजे जास्त खाण्याकडे एवढं लक्ष देत नाही, का बरं काय माहिती, वरचं त्याला खायला जास्त आवडायला लागलं आहे आता. पोंगे वगैरे हे बिस्किट वगैरे पण ते टाळण्याचा प्रयत्न करत असते मी आणि त्याला हे डाळ भात वगैरे करून देत असते, कारण ह्या गोष्टीने पोटसुद्धा भरतं आणि अंगात अशी ताकदसुद्धा असते, कारण वरचं खाऊन काहीच उपयोग नाही, म्हणून ते मी त्याला जास्त काही देत नाही. हेच घरचं काहीतरी पौष्टिक खा खाण्याचा प्रयत्न करते. तर इथं मस्त आहे ना, म्हणजे ही मिरची मी त्याला करते मिरची टाकून, कारण ती मिरची अजिबातच तिखट नाही आहे, पूर्ण फिकी मिरची आहे, म्हणून म्हटलं चला टाकूयात, कारण यांना पण खायचं होतं म्हणे. म्हण म्हणजे कसं डाळ खिचडा असतो ना त्या प्रकारे कर आणि मी पण खाईल म्हणे, कारण त्यांनी उपवास धरलेला नव्हता. त्यांना मी धिरडे वगैरे दिलेले होते, पण मग उपवास नव्हता म्हणून ते बोलले की कर मला, मी पण खाईल असं हॉटेलमध्ये आपण जसं डाळ खिचडा खातो तसं. तर केला त्यांच्यासाठी पण, म्हणून मग एवढं कढीपत्ता वगैरे टाकला नाही. तर मग नॉर्मल करायचा असला त्याच्या बाळासाठी तर मी फक्त राई आणि जिरेची फोडणी देत असते, बाकी दुसरं काही नाही. जरी टाकलं तरी तो काढून काढून फेकत असतो बाजूला खायच्या वेळेस, त्याचे खूप नखरे आहेत, म्हणजे तोंडातून काढून फेकून देतो.
टाकलेलं असलं तरी. आणि हे बघा, मी स्वयंपाक करत असले की किचनमध्ये येईल आणि सगळे भांडे असे काढेल. जेव्हापासनं त्याला असं कळायला लागलं, इकडं तिकडं पळायला लागलं, तेव्हापासनं किचनची तर अवस्था अशी बेकार असते. किती पण आवरून तो तसंच करतो, तरी आपलं काम आहे आवरायचं, मस्त स्वच्छ किचन ठेवायचं, तोच प्रयत्न मी करत असते. आणि सगळ्यांना गरम गरम सगळे धिरडे वगैरे मस्त देऊन दिले, सगळे काढून घेतले, सगळ्यांना खायला दिले, मस्त सगळ्यांचं झालं. आणि त्यानंतर मग पडतो तो किचनवर मोठा भल्ला असा पसारा. कारण कसं आहे, काही पण आपण एक्स्ट्राचं केलं ना, काही नवीन जर केलं ना, तर पहिलं म्हणजे पसारा जास्त होतो. तो पसारा आवरण्यात करण्यात एवढा वेळ जात नाही, तेवढा आपला पसारा आवरण्यात जातो. पण खायला करणे पण ग करणं पण गरजेचंच आहे आणि नवीन नवीन खायलाच पाहिजे. <laughs> पसारा तर काय रोजचाच होतो, आपण रोजच आवरतो. आणि मग इथं भांडे वगैरे सगळे घासून घेत होते, कारण कसं बाळसुद्धा त्यालासुद्धा खाऊ पिऊ घातलेलं होतं, मग त्याचंसुद्धा लगेच बघावं लागतं, मग तो रडायला लागतो. लवकर कामं आवरून आपलं आपलं मोकळं झालेले बरं, नाहीतर मग तो खाली येतो आणि माझ्या पायांमध्ये <laughs> अडकत राहतो आणि मम्मी मम्मी करत असतो. तर बघा, मी भांडे वगैरे घासत होते आणि प त्याचे पप्पा करत होते त्याला वाफ द्यायची तयारी, कारण त्याला खूप सर्दी झाली आहे. सध्या काय आहे, वातावरण एवढं खराब आहे ना की लहान बाळांना म्हणजे प्रत्येकालाच सर्दी वगैरे आहे आणि थोडंसुद्धा बाहेर निघाला की लगेच त्याला सर्दी वगैरे होते. तरी पण मी जास्त त्याला बाहेर वगैरे काही काढतच नाही, तरी पण त्याला सर्दी होतेच असं वातावरणात. मग सर्दी खूप होत होती आणि मग म्हणून त्याला वाफ द्यायला घेतले. आधी तर खूप रडायचा वाफ घेताना, पण आता नाटकं करतो, पण लई क्यूट क्यूट नाटकं राहतात त्याची. मस्त वाफ वगैरे दिली. आणि हा आहे ना थोड्या आधीचा व्हिडिओ आहे, मी क्लिप याच्यात ॲड केली आहे. आम्ही फिरायला गेलेलो तेव्हा मस्त माझे दोन फ्रेंड आहेत त्यांनी आम्ही आणि इथं फिरायला म्हणजे गार्डनमध्ये घेऊन गेले होते, थोडंसं मोकळं त्याला. तेव्हा काही थंडगार वातावरण नव्हतं, तेव्हाचा व्हिडिओ होता, थोडं मी क्लिप ॲड केली त्याच्यात. आणि हे बाळ बघा माझं कसं बसून मस्त माझ्याकडे बघतंय. व्हिडिओ जर काढायला लागले ना तर एकसारखा बघून रील. आणि हा पण आधीचेच व्हिडिओ आहे, हे व्हिडिओ पडलेले होते, चला म्हटलं याच्यात ॲड करूयात. तर हा खूप म्हणजे असा लहान होता, पाच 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 सहा महिन्याचा पण नसेल तेव्हाचा व्हिडिओ आहे. आणि तेव्हा त्या पंचपात्रीला हात लावत होता आणि मी त्याला नाही म्हणत होते तर लगेच हात काढून घेत होता. मी त्याला ओरडले का लगेच हात काढून घेत होता. असे त्याचे नाटकं चालू होते. म्हणजे एवढा एवढा जीव त्याला किती कळतं की मी नाही म्हणले म्हणजे मी ओरडले आदू असं ओरडले का लगेच हात काढून घ्यायचा. तर ही ॲक्टिव्हिटीज मी त्याची कॅप्चर केलेली होती.
चला म्हटलं माझं क्यूट बाळाची थोडी क्लिप याच्यात ॲड करूयात. <laughs> खूप सारे नाटकं करायला लागला आहे तो, आता एक वर्षाचा पूर्ण झाला आहे आणि इथं होता पाच सहा महिन्याचा. आणि काही कुर्तीज घेतलेल्या मी आधी घेतलेल्या होत्या मी तेव्हा, म्हणजे व्हिडिओ केलेला पण काही शेअर नव्हता केला तुमच्यासोबत, आणि आत्ता करते. तर ह्या चार पाच कुर्तीज घेतल्या, मला हे खूप आवडली. म्हणजे त्याचा कपडा किंवा त्याचं वर्क वगैरे सगळं खूपच छान होतं, मला खूप आवडलं. आणि बाकीच्या पण सिम्पल डेलिव्हरीसाठी घेतले मी दोन तीन मस्तपैकी छान घेतलेले आहेत. हेच तुमच्यासोबत शेअर करत होते की कुर्ती वगैरे मस्त, तर मला खूप आवडले. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.